सहा जुलै रोजी नांदेड येथे नांदेड के हुनरबाज कार्यक्रमाचं आयोजन. नांदेड शहरामध्ये सहा जुलै रोजी सायन्स कॉलेज नांदेड येथे कला विश्व फाउंडेशन व सायन्स कॉलेज नांदेड यांच्या संयुक्त विद्यमानं नांदेड के हुनरबाज या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमामध्ये दोन गट असणार आहेत. लहान मुलांचा गट वयवर्ष पाच ते चौदा वयोगट असा असणार आहे, तर मोठ्या व्यक्तींसाठी वय वर्ष पंधरा ते पंचावन्न असा वयोगट असणार आहे. या कार्यक्रमामध्ये कलाकारांना आपल्या वेगवेगळ्या कला या ठिकाणावरती सादर करण्याची सुवर्ण संधी लाभणार आहे. यामध्ये डान्स, सिंगिंग, मिमिक्री, पोयम कोणतीही कला आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून सादर करू शकता. हा कार्यक्रम सायन्स कॉलेज या ठिकाणावरती होणार आहे. या कार्यक्रमाची वेळ ही सहा जुलै रोजी सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत असणार आहे. या कार्यक्रमामध्ये नांदेड जिल्ह्यासह इतर कोणत्याही जिल्ह्यातील कलाकारांनी आपली कला सादर करण्याची संधी मिळणार आहे. तरी कलाकारांनी आपली कला सादर करण्यासाठी या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवावा असे आवाहन झी मराठी व चला हवा येऊ द्या मिमिक्री आर्टिस्ट आणि या कार्यक्रमाचे आयोजक सतीश कासेवार यांनी केले आहे.
नमस्कार दोस्तों, मैं हूं कॉमेडियन एक्टर वी आई पी। मेरे दोस्त अ, सतीश कासीवार, जो कि नांदेड़ के रहने वाले हैं और बहुत बेहतरीन मिमिक्री आर्टिस्ट है. आपने उनको देखा होगा चला हवा येऊ द्या में, मराठी कॉमेडी है, बहुत कॉमेडियन है, कमाल के है. उन्होंने एक नांदेड़ के लिए एक बीड़ा उठाया है, नांदेड़ के हुनरबाज. डांस, कॉमेडी, जो भी आपके अंदर हुनर है, आप सतीश भाई से मिलिए, उनको कांटेक्ट कीजिए. छह जुलाई को होने जा रहा है. माँ को, बाप को, दादा को, सबको बोलने का, सबका हुनर इधर देखना मिलना चाहिए अपने को. नांदेड़ के हुनरबाज छह जुलाई को. सतीश भाई, लव you, बहुत अच्छे काम करे भाई, गॉड ब्लेस you.
नमस्कार, मी stand up comedian mimicry artist Satish Kasewar आणि तुमच्या सगळ्यांना सांगण्यासाठी खूप आनंद होतोय. येत्या सहा जुलै रोजी सायन्स कॉलेज, जे नांदेड शहरामध्ये असलेलं सायन्स कॉलेज या ठिकाणी कला विश्व फाउंडेशन व सायन्स कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने नांदेड के हुनरबाज हा कार्यक्रम आम्ही आयोजित करीत आहोत. या कार्यक्रमामध्ये दोन गट असणार आहेत. पहिला अ, लहान मुलांचा गट असणार आहे, त्यामध्ये पाच ते चौदा असा हा वयोगट असणार आहे आणि मोठ्यांसाठी पंधरा ते पंचावन्न असा वयोगट असणार आहे. आणि या कार्यक्रमामध्ये तुमच्या वेगवेगळ्या कला तुम्ही सादर करू शकता, जसे की सिंगिंग असेल, डान्स असेल, मिमिक्री असेल, ऍक्टिंग असेल, पोयम असेल, माईम असेल, कुठलीही कला तुम्ही सादर करू शकता. सहा जुलै रोजी नांदेड शहरामध्ये असलेल्या सायन्स कॉलेज या ठिकाणी आणि कार्यक्रमाची वेळ असणार आहे सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. तेव्हा जास्तीत जास्त कलावंतांनी या नांदेड के हुनरबाज या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचंय.